आहे. त्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी कंपनीमध्ये कामाला लागलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या ठिकाणी भानोबा देवाला कुणी अडचण करू नका.
तसंच अमोल अश्विनी अमोल शितोळे आणि अमोल मानसिंग शितोळे या उभयतांना विनंती आहे, आपण दोघांनी या ठिकाणी यायचे.
मी विनंती करतो, मागं सर थोडं.
या ठिकाणी आपला छोटासा सन्मान करण्यात येत आहे.
या ठिकाणी आपल्या भानोबा मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी श्री सुधाकर आरुटे, सिन्नर, नाशिक यांनी आपल्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 1111 रुपये देणगी दिलेले आहे. तरी मी त्यांना विनंती करतो, आपण आपली पावती घेऊन जायचं आहे, सन्मान आपला घेऊन जायचा आहे. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, देव मंदिरात गेल्याच्या नंतर आरती होईल आणि आरती झाल्यानंतर एक 5 मिनिटाची विद्युत रोषणाई होणार आहे. तरी 5 मिनिटं कोणी आपली जागा सोडायची नाही, उठायचं नाही. आणि या जी विद्युत रोषणाई होणार आहे त्याचा आपण डोळ्याने पाहायचं आहे. आणि
आज या ठिकाणी अश्विनीताई या दोघांचा लग्नाचा वाढदिवस आहे. मी या ठिकाणी आपला सर्वांच्या वतीनं दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आपण सर्व कुसेगावकर वर्षभर ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असतो तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. आपला भानोबा देव, आपला बाप्पा या ठिकाणी मंदिरात प्रवेश करत आहे. सर्वांनी एकदा मोठ्याने गजर करायचा आहे. भानोबाचा, भानोबाचा.
या ठिकाणी आपल्या गावासाठी जे लाईटची व्यवस्था होत असते आणि कुठल्याही प्रकारचा खंड पडू नये यासाठी आपल्या गावच्या दोन्ही वायरमॅन गोरे आणि सागर या दोघांचंही श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे. आणि पुढचे 15 दिवस त्यांनी आमच्या कुसेगावच्या लाईटवर अगदी जातीने लक्ष द्यावे अशी विनंती करतो.
या ठिकाणी आमच्या गावचे युवा सहकारी योगेश खंडाळे आणि त्यांचे बंधू निलेश खंडाळे यांच्या पुढाकाराने, यांच्या सातत्याच्या पाठपुराव्याने आपले कोळेगावचे मित्र प्रसिद्ध उद्योजक राजू शेठ गायकवाड यांनी 1,11,111 देणगी या ठिकाणी 11,11,11,111 देणगी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं सर्वांचे स्वागत करतो.
भानोबाचा, भानोबाचा, भानोबाचा.
धन्यवाद सर्वांच्या मनापासून धन्यवाद. या ठिकाणी भानोबा देवाचं आगमन मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात भानोबा महाराज आपला या ठिकाणी विराजमान होतील. या ठिकाणी आरती होईल. रोज या ठिकाणी भानोबा देवाची आरती म्हणणाऱ्या सर्व तरुण मंडळांना विनंती करतो, या ठिकाणी बाहेर आरती होईल, आपण सर्वांनी त्या ठिकाणी उभं राहायचे. रोज जे आरती म्हणतात त्या तरुण मंडळांना विनंती, त्या ठिकाणी बाहेरच आरती होईल. आरती म्हणणाऱ्यांनी त्या ठिकाणी सचिन फरदळे.
सर्वांना विनंती, जे आरती म्हणणार आहेत तेवढेच लोक उभं राहतील, बाकीचं कोणी उभं राहायचं नाही. आणि आरती झाल्यानंतरही 5 मिनिटं कोणी आपली जागा सोडायची नाही.
Hello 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 hello.
सर्वांना विनंती, मंदिरात कुणी गर्दी करू नका, उठून कुणी उभं राहू नका, मंदिरात गर्दी करू नका.
Hello hello hello
हॅलो, भानोबा देवाचं आगमन मंदिरात झालेलं आहे. या ठिकाणी देवपूजनाला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भानोबा देवाची आरती आपल्या कुशेगावातील सर्व तरुण मंडळ जे रोज आरती करत असतात यांनी हे आज आरती म्हणतील आणि आरती झाल्याच्या नंतर या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे. सर्वांनी जागेवरतीच बसून फटाक्यांची होणारी आतिषबाजी पाहायची. त्यानंतर ना या ठिकाणी महाप्रसादाचा नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. आणि अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भानोबा देवाचे दर्शन आपल्याला सर्वांना मिळेल. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी आरतीचा देखील लाभ घ्यायचा.
सर्वांना पुनश्च एकदा विनंती आहे, आरती झाल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे, कोणीही तसं जायचं नाही. विशेषतः देवासोबत आलेले जे गजे आहेत त्या सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
नाही नाही.
Hello
आपल्याला दिसेल ना ते काय नाही नाही दिसायचं, फुलं काढते ना ते. नाही नाही दिसत.
hello hello
आपल्याला नाही नाही ते दिसायचं तिकडे सर्व पुढं तिथं बसायला पाहिजे.
hello hello.
मला उगा थोडं दिसतं पण केलेलं दिसतं.
सांगले.
संताजी सोनवणे यांचंही तरुण मंडळाच्या वतीनं विशेष आभार. संताजी सोनवणे तरुण मंडळाच्या वतीनं विशेष आभार. आपण जी देवाची सेवा केली त्याबद्दल आपलं सर्व तरुण मंडळाच्या वतीनं विशेष आभार.
सगळ्या टेस्ट घेऊन झाले तर फेलच व्हायना.
Hello hello hello.
हॅलो.
नाद गर्दी झाली नाद.
स्वर्गीय मारुती गुलाबराव शितोळे यांचे नातू गणेशजी मोरे यांनी 1,11,111 रुपये देणगी दिली, त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांतर्फे हार्दिक आभार.
घेतला तुला शूटिंग मध्ये. माझा चिके घरी आहे. हे जे फटाकडे लावलेत ना तसे स्टँड आहे सरळ. त्याला फक्त मोबाईल लटकायचं चालू करून द्यायचा विषय संपला.
या ठिकाणी तरुण मंडळाकडून एक आम्हाला सूचना आलेली आहे. आपला देव परवा दिवशी कोयाळी येथून निघाला आणि कोयाळी येथून निघाल्याच्या नंतर जी देवाबरोबर असणारी छत्री आणि जो असतो तो बाण अब्दागिरी आणि ही देवाची छत्री आपले गावचे मयूर शितोळे यांनी कोयाळी येथून ती छत्री ताब्यात घेतली आणि ती कुसेगाव या ठिकाणी येईपर्यंत कुणाच्याही हातात दिली नाही. तसेच दुसरे आमचे सहकारी मित्र मोहनप्पा भोसले यांनी जो देवाचा बाण आहे तो कोयाळी येथून त्यांच्या ताब्यात घेतला आणि कुसेगाव पर्यंत येऊस तोपर्यंत कुणालाही त्या बाण घेऊ दिला नाही आणि तो बाण कुसेगाव पर्यंत त्यांनी आणला. तसेच जो ढोल जातो आपला तो ढोल आपले माऊली यांनी कुसेगाव येथून कोयाळीपर्यंत तो ढोल नेलेला आहे आणि कोयाळीपासून परत रिटर्न कुसेगाव पर्यंत तो ढोल त्यांनी आणलेला आहे. तरी मी सर्वांच्या वतीने, कुसेगाव ग्रामस्थांच्या वतीने या तिघांचं बी सहर्ष असं स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
होय, झोपेतून उठला होय? झोप बीप झाली तुझी? हा, काय झोपायला लागायचा? हा हा.
हे पहा, सर्व भाविक भक्तांची विनंती आहे की जो देव पूजला जात आहे, आत्ता गर्दी चालेल, पण ज्यावेळेस आरती सुरू होईल त्यावेळेस सर्वांनी तिथं बसून घ्यायचंय आणि सर्वांना या आरतीचा जे मागे बसलेले आहेत त्यांनाही याचा लाभ मिळेल याची सर्वांनी दक्षता घ्यायची. भगत मंडळींना सुद्धा विनंती आहे की ज्यावेळेस आरती चालू होईल त्यावेळेस आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचंय आणि आरती ज्या माणसाकडे आरती असेल तोच एक व्यक्ती त्या ठिकाणी उभा राहील, बाकीचे सर्व खाली बसतील. बाकीच्यांनी खाली बसून घ्यायचंय.
हॅलो,
साईडला उभे असतील त्यांना सर्वांना विनंती आहे खाली बसून घ्यायचंय. कोळेकर मंडळी सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
हॅलो,
हॅलो,
थोडं साईडला व्हायचं.
भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
क्षत्री वंशात जन्म घेऊन द्रोणाचा होते नुकसान. धनगर घरी रायली पूर्ण केले रक्षण बहीण मानून.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानुबा,
आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय. दीपावली सणाला केली वळवण, सप्तधारा भिल्या मामान. मंगळ वेढ्यात केले साधन, शिवशंकर भोळा झाला प्रसन्न.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
वर्षा संतती कष्ट येऊन वेडी यशोदान गोदान दान. एका होमाराणी केले कंकण, कपट करून घेतला प्राण.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
शंकर प्रसाद बोले गोदान, माते पासी येऊन करी रुदान. लावली माता शोक दारुण, उभारिले कर धन समाधान.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
स्वप्नी दृष्टांत दिले वचन, केले चंदनाचे रचिले धन. इथे पांघारा झाला उत्पन्न, तेव्हापासून झाले एवढे आख्यान.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
सदाशिवान केले हे पण, भक्त भानुबाचे झाले आधीन. परंपरा हे भक्तीचे ज्ञान, प्राप्त केले धन्य सदाशिवान.
जय देव जय देव जय जय भानुबा व स्वामी भानोबा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ पद कमळा जय देव जय.
भानुबा देव झाले प्रसन्न, देवा.
सर्वांना विनंती आहे, खाली बसायचे 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं. आपण जी विद्युत रोषणाई केलेली आहे याचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, त्यामुळे कुणी आपली जागा सोडायची नाही. 5 मिनिटं आपण आहे त्या स्थितीमध्ये या ठिकाणी बसायचं आहे. जी भानोबा तरुण मंडळाला जे सहकार्य केले.